देवपूजा बघा आजची मस्त अशी प्रसन्न अशी. आणि आज जास्वंदाची फुलं भरपूर अशी अक्षून आणले, भरपूर फुलं घातली की छान वाटतं. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. नवीन आपले कोण व्ह्युअर सबस्क्रायबर्स आहेत त्यांचंही खूप असं मनापासून स्वागत. तर सकाळची सुरुवात देवपूजा वगैरे करून झाली आणि तुम्ही बघाशी टाक बघितला असेल की चिमण्या आणि दुसरा पण एक पक्षी आला होता, तिथे ना धान्य वगैरे ठेवलं होतं, पाणी ते पित होते, खात होते. तर ना इथं बघा अख्खा मसूर ना मी भिजत घातला होता, मगाशीच घातलाय, म्हणजे अचानक ठरलं की अख्खा मसूर करायचाय. तर थोडासा म्हणलं भिज म्हणजे न भिजवता केला तरीही होतो, पण जरा जास्त शिट्ट्या कराव्या लागतात आणि भिजत घातलं की काय होतंय पटकन होऊन जातो, शिजतो, म्हणजे गॅसची इंधनाची आपली बचत होते ना आणि वेळाची पण बचत होते, म्हणून भिजत घालून केलेलं कधीही चांगलं. तर आता भिजत घातलंय, त्याची तयारी करून घेते मी, कांदा टोमॅटो वगैरे चिरून आणि मग फोडणी टाकायची. तर कुकरला करणार आहे अख्खा मसूर मी, त्यातलं पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे आणि कांदा टोमॅटो चिरून घेतलंय, कोथिंबीर पण होती शिल्लक थोडी घेतली चिरून. आणि आता आपलं नेहमीचं वाटण आहे जे आता फ्रेश बनवलंय, लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं. आता कुकरला करून घेते मी. तेल गरम झालं की जिरा मोहरी टाकायचं, कांदा कांदा मिक्स करून घेऊया.
टोमॅटो, कढीपत्ता टाकलाय, कांदा भाजलाय, कांदा टोमॅटो कांदा टोमॅटो थोडं भाजलं की मग लसूण खोबरं टाकते मी. कसं होतंय, लसूण खोबरं पटकन जाते भाजलं आणि कांद्याला जरासं वेळ लागतो, नंतर मी लसूण खोबरं टाकते. मिक्स करून घेते. फोडणी थोडीशी कोथिंबीर घातली, थोडी हळद, मिक्स करून घेऊया. जेवढं तिखट हवं आहे तेवढं तिखट घालते मी. आता हे मिक्स करून घेऊया चांगलं. मीठ टाकून घेते फोडणीतच. आणि आता भिजवलेला आपण अख्खा मसूर टाकूया. मिक्स करून घेऊया चांगलं. पाणी शिजून वर अजून थोडंसं आदन नेलं असं एवढं घालणार आहे मी. आणि कुकरला भिजवून घेतलेलं होतं <coughs> दोन शिट्ट्यात ना, दोन शिट्ट्या केल्या म्हणजे चांगलं शिजतं. बारीक गॅसवर करणार आहे. हे काय होतंय, त्यातून पाणी सगळं <coughs> बाहेर जातंय. मोठा गॅस ठेवला की कुकर, म्हणून बारीक गॅसवर करायचं. शिट्ट्या झाल्यात कुकरच्या, थंड व्हायला ठेवलाय. थंड झाल्यावर दाखवते भाजी कशी झाली ती. आणि तांदळाचे पापड तळले. आता चपात्या करून घ्यायच्यात मला, कणिक वगैरे मळून झाले. तनुची पुस्तकं राहिली होती थोडीच, त्या दिवशी मिळाली होती ना, तर अजून तीन राहिली होती, त्यातली दोन मिळालेत. इंग्लिशचे एक आणि इतिहासचं मिळाले. एस वनचं अजून नाहीच मिळालं. आता जुनं तर काही मिळत नाही वाटतं, आता म्हणायला लागले ते नवीन घ्यायला लागेल. बघू, मिळालं तर घ्यायचं, नाही तर मग नवीन घ्यायचं. आता दोन तर मिळाली.
माझं सँडल पण तुटलं होतं आणि दुसरी साधी चप्पल ती पण तुटली होती. तर दोन्ही पण आता शिवून आणले आहेत ना ह्याने. तर दोन्हीचे म्हणून पन्नास रुपये घेतले बघा. ह्याचं एकच तुटलं होतं हे बंद, आणि हे सँडलचं ना तिथलं असं बेल्ट असतोय ना हा निघाला होता. हे दोन्ही शिवून आणल्यात. चप्पल आणल्यात शिवून. चप्पलच्या पण किमती आता किती महागल्यात आणि नवीन सुद्धा घ्यायचं म्हणजे महाग आणि शिवायचं म्हणजे सुद्धा ना किती पैसे घेतात आता शिवायला सुद्धा. दोन्हीचं मी पन्नास रुपये घेतले. आणखीन नवीन आणायला सुद्धा आता पाच सहाशे रुपये सहज जातात नवीन चप्पल आणायची म्हणलं तर. नवीनच होत्या, तुटल्या होत्या, म्हणलं आणावी शिवून. आणि ऊन बघा कसलं कडक ऊन पडलंय, आज सुद्धा खूप गरम व्हायला लागलंय. झालंय तर कुकर खाली ठेवलंय उतरून थंड व्हायसाठी. म्हणलं आता चपात्या घेते बनवून. आपले तांदळाचे पापड पण तळून आहेत तयार. तर शेवटचे ना गोळे राहिले होते दोन, कणिक थोडी कानात काय अडकलं. तर साखर चपाती मी केली होती, म्हणलं केलीच नाही. हे बघा थोडस तवा खर करपतो अशी केली मी, तूप लावून भाजले. तर म्हणलं आता अजून एक करावी आणि माझ्या लक्षातच नाही शूट करायचं, म्हणलं आता करूया थोडंसं अजून शूट. कधी तर आपली अशी गोड खायला साखर चपाती तेवढी छान लागते. म्हणलं आता करूया, बरेच दिवस झाले केली पण नाही. अगदी बारीक गॅसवर खरं भाजायला लागते, नाही तर खूप मी बारीक गॅसवर तरी भाजले पण थोडस करपलंच तरी पण थोडी जाडसर लाटली ना की होते ठीक. साखरेमुळे लगेच करपत ते. आणि तूप लावून भाजलं ना छान लागते, मस्त लागते. थोडी जाडसर लाटली तर आता तूप टाकायचंय, जरा भाजू दे मग टाकते तूप. काय पडली का? पळायचं कशाला मग? थोडं भाजले आता एका साईडला तूप लावते.
आता ह्या साईडनं पण थोडं लाल होतं. आणि ह्याला अजिबात हातानं तर पलटी करून चालत नाही, लय जोरात पोळत नाही. आपण चपाती कसं करतो हाताने पलटी, पण साखरेच्या ह्याला ना फुलातनं घ्यावंच लागतंय, नाहीतर पळतंय लय जोरात. म्हणलं एकच केली की भांडणं लागतील, म्हणलं आता अजून एक करा, आहे शिल्लक कमी कर. थोडं काळं कर म्हणजे करपत करपतंय तवा, त्यामुळे कसं होतंय काळसर होतोय खरं साखरेच्या ह्याला. अनु पळायला लागले, किती पडली तरी अजून पळतेच. आता पडली ना तरी लागली अजून उड्या मारायला लागली. झाले आता तयार आपली पोळी साखरेची. चपाती झाल्या तोपर्यंत कुकर थंड झाला होता, वाफ सगळी निघाली. आणि किती छान झाली आहे भाजी, मस्त झाली. अख्खा मसूर शिजलाय मस्त असा, आणि गाळ पण नाही झाला. तर्री पण किती छान आली
मला ना पत्रावळ्यात जेवायला खूप आवडतंय ना, म्हणून मी आज पत्रावळ्यात जेवायला घेतले. तर आजच्या जेवणामध्ये आहे गरमागरम चपाती, पापड, अक्का मसूरची भाजी आणि साखरेची चपाती.
साखरेची.
तर या सगळे जेवायला बोलू चपाती, पापड, अक्का मसूरची भाजी आणि साखरेची चपाती. साखरेची चपाती, चपाती नाही, साखरेची चपाती. तिकडं बोल, या सगळे जेवायला.
वेणी घालायचं चाललंय, बहिणी बहिणींचं चाललंय वेण्या घालणं. तर अक्षूचे अजून केस छोटे आहेत, वेणी नाही येत, पण असं गच्चा बांधायला येते, छान वाटते आपलं. गरम होत नाही ना, असंच बांधायचं रोज, गरम होत नाही मग. आणि हे गळ्यात बघा, अं, स्वामींच्या केंद्रामध्ये ना क्रिस्टल घातलेलं असतंय आपलं चांगलं गळ्यात, म्हणून घेतलंय वीस रुपयाला. तर म्हणजे एकच घेतलं, माहीत नव्हतं कसलं काय, त्याशी ते म्हणले आहेत, मग घेतलं होतं एक, आणलं त्यावेळेला.
अनु झोपले इथं कंटाळून. मग अशी रडायला लागली होती, जरा सर्दी झाली आहे तिला, किरकिर लागली होती करायला आणि आता झोपली. मी पण सगळे हे काय सगळं झाडलोट वगैरे सगळं आवरलं, ब्लॉकवरचं पण सगळं झाडून घेतलं, स्वच्छ अगदी ब्लॉक दिसायला लागले. इतकी माती यायला लागली आहे काय नाहीच, किती पण झाडान काय करा. कपडे अजून घड्या घालून ठेवायचेत. पाच वाजत आले, ऊन खूप आहे खरं, इतकं गरम व्हायला लागले ना की बस. पाऊस खूप मोठा झाला हे बघा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.